चला नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, आज आपण तू हो भरती गणित विषय टॉपचा या संदर्भावरती आपण चर्चा करणार आहोत. आणि हो, तुम्ही आपल्या या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि GR sir classes आपली लवकरच ॲप लॉन्च होणार आहे. याच्यामध्ये जेवढे जेवढे प्रकार असतील गणिताची, गणित विषय टॉपचाच बनवून देणार आहे. तब्बल प्रत्येक टॉपिकवर 72 72 74 74 प्रकारचे गणित, त्याचबरोबर आतापर्यंत विचारलेले प्रश्नाचा याच्यामध्ये समावेश केलेला आहे. म्हणजे 2 ते 3 व्हिडिओ परत एक्स्ट्रा शिल्लक टाकलेले आहे. आतापर्यंत विचारलेले प्रश्नाचा समावेश असणार आहे आणि हा त्याच पद्धतीचा याच्यामध्ये आपण समावेश केलेला आहे. आणि हो, चला लवकरात लवकर जॉईन व्हायचं आहे. शेजारच्याला, गावातल्याला मंडळीला सांगा की सर Live आलेले आहे. चला मित्रांनो, चला जय हिंद, जय महाराष्ट्र. पहिले एक काम करा, उचला, शेअर करा आणि आपल्या स्वतःच्या स्टेटसला ठेवा. त्याचबरोबर आपल्या गावातील ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. होऊ द्या फायदा गरीबाचा, कारण तू हो भरती गणित विषय टॉपचा. लक्षात घ्यायचं आणि लगेच मला पटापट कमेंट करून सांगायचं. चला या रे या. चला आले, भरपूर आले. चला एकच मिनिट सर, एक मिनिट सेटिंग करून घेतो, म्हणजे तुम्हाला कोणत्याही प्रकारची गुंतणार नाही, म्हणून तुम्हाला उदाहरण ओपन करून ठेवलं म्हणजे काही अडचण येणार नाही. चला पाडापाडी कमी करा. सांगा पटापट उत्तर. 2च मिनिटात मी काय करतो, सेटिंग करून घेतो ना. चला पटापट या, बसा, करू सुरू. चला रे भाऊ, सांगायचं समजून पहा मित्रांनो, काय होतं, कोणत्या गोष्टी समजून घेत असताना अगोदर प्रॉपर समजून घ्यायचं का. याच्यामध्ये अतिशय सोप्या भाषेत आणि शॉर्टकट, शॉर्ट ट्रिकने सर्व संपूर्ण सरासरीचा मी घटक काय केलेला आहे, याच्यामध्ये समावेश केलेला आहे. मित्रांनो, नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, ताकी येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला नोटिफिकेशन हे पडत राहतील. आणि हो, कारण आपण जी सिरीज चालू केलेली आहे तू हो भरती गणित विषय टॉपचा घेऊन आपण तुमच्यासाठी आलेलो आहे. चला सांगतो पटापट लगे एकदा, एका मिनिटात फक्त थोडंसं काम करावं लागतं. एकदा काम झालं रे झालं, दे दनादन. ओके.
ओके, झाला. आता झाला आपला दे दनादन पॅटर्न सुरू. बघा, लक्षात घ्यायचं, एका वर्गात 40 विद्यार्थी आहे. तोपर्यंत आपण काय करूया, थोडस पहा, आपण याच्यामध्ये पहा, तू हो भरती गणित विषय टॉपचा सरासरी ज्याच्यामध्ये झालेले संपूर्ण PYQ 2024 चा याच्यामध्ये समावेश केलेला आहे. आणि हो, तुम्ही नवीन असाल ना तर काय करा, लिंकला शेअर करायचं, स्टेटसला ठेवायचं आणि आपला GR sir classes आजच आपल्या युट्यूबच्या बायोमध्ये जायचं आणि लगेच काय करायचं, जॉईन व्हायचं. येणाऱ्या काळामध्ये अतिशय माफिक दरामध्ये तुम्हाला गणित हा या विषयाची भीतीच काढून देईल असं मी तुमच्यासाठी गणित जास्तीत जास्त तयार केलेलं आहे. चला मग चालू विषयाला सुरुवात करूया. पहिला प्रश्न तुमच्यासाठी सांगतो समजून. चला पहा, या उदाहरणाला समजून घेत असताना कसं घ्यायचं बघा. पहा, एका वर्गातील 40 विद्यार्थ्यांचे सरासरी गुण 320 आहे. त्याचबरोबर त्या सर्व विद्यार्थ्याचे एकूण गुण किती सांगितले. इथं हा प्रश्न समजून घेत असताना तुम्ही काय करणार, पहिले समजून घ्या की एकूण गुण सांगितलेले आहे तुम्हाला. काय सांगितलेले? एकूण गुण. आता ज्या वेळेस तुम्हाला प्रॉपर काही गोष्टी समजून सांगतो म्हणजे डायरेक्ट तुमच्या डोक्यात बसतील, कारण की ज्या वेळेस आपण म्हणतो ना ही संख्या आणि या संख्येला जर आपण गुणाकाराला सरासरी ठेवली, सरासरी ठेवली तर त्यावेळेस होतं त्या संख्येची असणार आहे बेरीज. याचा अर्थ होतो ती म्हणजे एकूण बेरीज बरं का, एकूण गुण किंवा बेरीज हा एक संबंध असतो. लक्षात घ्या, सूत्राची काही आवश्यकता नाही, डायरेक्ट तुम्हाला येऊ शकतो. आणि तुम्हाला काही गोष्टी काय असतं सूत्रानं बी तुम्ही काय करू शकता, सोडू शकता, पण मी सांगतो सूत्राची काही आवश्यकता नाही. गणितामध्ये गणित शिकत असताना गणिताचा सर्वप्रथम घ्यावा लागतो तुम्हाला त्याचा संबंध, आणि संबंध घेत असताना त्याला घ्यावं लागतं समजून. याच्यामध्ये संबंध महत्वाचा आहे. म्हणजे संबंध कोणता, ज्यावेळेस तुम्ही सरासरी काढणार त्यावेळेस काय सांगितलं जातं दादा की आता एकूण संख्याची काय करणार बेरीज, आणि त्याचबरोबर एकूण संख्या काय करणार छेदाला टाकणार. एकूण संख्या दिलेल्या सर्व संख्याची बेरीज आणि छेदाला एकूण संख्या, त्यावेळेस बाबो तुम्हाला भेटणार ती सरासरी. लक्षात घ्या, कारण ते समजून सांगणं गरजेचं आहे, कारण सुरुवात त्याच्यावरती आहे बाबो. चला मग सांगितलं काय, ए दादा इथं एकूण गुण सांगितलं म्हणून या दोन्ही पदाचं काय करून घ्यायचं, गुणाकार करून घ्यायचा. म्हणजेच 40 गुणाकार आता 320, पहा 2 0 जसेच्या तसे टाकून घेतले हे लक्षात घ्या, 4 दोन्ही 8 आणि 4 त्रिक 12, यानी की 12,800 हे एकूण गुण असणार आहे. आणि प्रश्न तुमचा मुंबई चालक 2024 ला प्रश्न विचारलेला आहे, समजून राहिला, म्हणून पर्याय क्रमांक 3 याचे काय असणार आहे, उत्तर असणार आहे. चलायचं समोरच्या गोष्टीकडे. चला मग दुसरा उदाहरण तुमच्यासाठी.
चला पटापटा जॉईन व्हायचं आहे. कोणी नवीन असेल तर सांगा, शेजारच्याला सांगा, गावातील मंडळीला सांगा, सर Live आले आहे. वा, पटापट उत्तर सांगायचं. गोकुळ राठोड, वा, आवाज येतो सगळ्याला क्लिअर? एकदा थंब मारा आणि चला पुढे. चला मंगेश जारवाल, जय हिंद, जय हिंद. चला सर, तुमचं टेलिग्राम चॅनल आहे का? हो, आपल्या युट्यूबच्या बायोमध्ये जायचं, तू हो भरती हा आपला टेलिग्राम चॅनल आहे, त्याच्यामध्ये शिकवलेल्या सर्व या PDF तुम्हाला त्याच्यातून मिळून जाईल. चला आजच आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊन जायचं आहे. चला पटापट सांगतो. चला आता अनुक्रमे 1 ते 97 मधील नैसर्गिक संख्याची सरासरी काढायची आहे. आता पहा, आता सर तुम्ही सांगितलं एकूण संख्याची बेरीज, एकूण संख्या, मग बेरीज काढावं लागेल, एकूण संख्या काढावं लागेल, काही आवश्यकता नाही. जर तुम्हाला सांगितलं सरासरी नैसर्गिक संख्याची काय सांगितली दादा, सरासरी सांगितली, नैसर्गिक संख्येची काय सांगितली, सरासरी सांगितली. मग सरासरी घेत असताना याच्यामध्ये समजून घेत असताना कसं करायचं बाबा, 1 ते किती सांगितलं भाऊ, 97. लक्षात घ्या, 1 ते 97. मग सोपा आणि सरळ या दोन्हीची बेरीज करून घ्यायची, 1 अधिक 97 आणि छेदाला किती, 2. पहा 1 आणि 2, या दोन्हीची बेरीज किती आली, 98 आली. 98 छेदाला 2. चला बे एक बे, बे छुक 8, बे आठी बे नम 18, म्हणजे बराबर तुमचं उत्तर काय असणार आहे, 49. काय असणार आहे, 49. आता ही 49 काय आहे, तर ही 49 आहे त्या संख्येची सरासरी. 49 कुठे दिसतो तुम्हाला, तर पर्याय क्रमांक 4. समजलं सर्वांना? कळत असेल ना बाबा? कळत असेल तर एकदा लाईक ठोका, थंब ठोका. चला सर तुमचं आहे आमचं, ओके, व्यवस्थित आहे. चला समोरचा प्रश्न, तब्बल 51 प्रकारचे गणित याच्यात घेतलेले आहे. किती? 51 प्रकारचे गणित याच्यामध्ये घेतलेले आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे आणि शॉर्ट ट्रिक मध्ये तुम्हाला मी सांगणार आहे मित्रांनो. पहा, सोप्याकडून थोडं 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 मी काय करणार आहे, अवघडकडे जाणार आहे. चला ओके, हुशार आहे बघा, आलं. आता काय केलं रे दादा, दादा बाई लक्ष दे बाई, इकडं पाय, इकडं पाहा जा ना माय.
1, 2, 3, 4 आणि 5. किती सामने रे टोटल? 5 सामने. 5 सामन्यामध्ये वेगवेगळ्या रन आहे, आहे की नाही? धावा आहे ना, आहे की नाही? मग पहिले पहा, पहिल्या सामन्यात 19, दुसऱ्या सामन्यात 49, तिसऱ्या सामन्यात 99 आणि चौथ्या सामन्यात 28 आणि पाचव्या सामन्यात 65. आता एकूण सामने किती आहे रे दादा? 5 छेदाला टाका. या सर्वांची बेरीज केली असेल तुम्ही, बरोबर आहे? या सर्वांची बेरीज करून घ्यायची, त्याची बेरीज असणार आहे 260. आणि 260 छेदाला किती रे दादा? 5. चला 5 1 5, 5 5 25, उरले 1, 5 2 10. आता हे 52 काय असणार आहे? सरासरी. मग आता हे 52 सरासरी किती खेळाची आहे? समजून राहिला का? म्हणजे हे 5 सामन्याची सरासरी 52 असणार आहे. कळून राहिलं ना दादा? कळत असेल ना? ओके, चला पुढं. आदित्य खरा सांगतात सर, 100 मीटर मध्ये पळताना शूज सुटल्यावर थांबलं तर चालेल ना? चालेल चालेल चालेल. ते जे लूज झालं शूज त्याला धर आणि सांगतो तुला. हा, शूज लूज झाला बेटा, शूज घालून पळायचेच नाही. हा, असेल तर स्पाईक चांगला बांधायचा, पळत असताना पहिले फिट करायचा, नंतर पळायचा. ठीक आहे. हा, बोला लावू नको. चला घ्या. आता बा 16 वस्तूचे सरासरी वजन 32 आढळले. पुन्हा तपासणी केली तेव्हा 2 वस्तूचे वजन अनुक्रमे 34 आणि 26 च्या ऐवजी 24 16 असे नोंदवले. तर दिलेल्या पर्यायातून अचूक सरासरी आपल्याला काय करायची, निवडायची आहे. आता असा जर प्रश्न तुम्हाला केला तर कशा पद्धतीने सोडवणार आहे तुम्ही पहा. सरळ आणि सोप्या. पहिले काय करणार, 16 वस्तू सरासरी म्हणजे 16 गुणाकाराला किती 32 बराबर किती झाले 512. आता 512 हे काय झालं? एकूण वजन झालं. हे काय झालं बाबा? एकूण वजन झालं. एकूण वजन लक्षात घ्या. आता एकूण वजन 16 वस्तूचे सरासरी वजन 32 होते. एकूण वजन किती? 512. आता तपासणी केली, दोन गटात तपासणी झाली. काय झालं? पहिले 34च्या ऐवजी काय झालं? 26. नंतर 24च्या ऐवजी काय झालं? 16. म्हणजे आता या दोन्ही पदाची काय करायची? बेरीज. काय करायची? बेरीज. याची बेरीज किती आली? 34 26 60 आणि 24 16, पहा 24 16 40. आता काय करून घ्यायचं? याच्यातला फरक काढून घ्यायचा. फरक किती आला? 20. आता हा फरक या 512 मिळवायचा काढायचा? काय काढायचा? मिळवायचा. काय करायचा? मिळवायचा. म्हणून 512 अधिक 20 बराबर किती? 532. आता सांगितलं काय, हे 532 हे ओरिजिनल होतं. मग सांगितलं काय, मग त्यांची काढायची आपल्याला सरासरी, म्हणजेच याला छेदाला 16. चला लक्षात घ्या, 532 छेदाला 16. चला 2 न भाग देऊ, 4 न जातो का नाही जात? चला 2 न देऊ, जातो. 4 चौक 16, 4 1 4, उरले किती? 1, 4 त्रिक 12, उरले 1, 4 त्रिक 12. चला आता डायरेक्ट 4 न जाऊ. 4 1 4, 4 त्रिक 12, उरले 1, 4 त्रिक 12, उरला 1, भाग जात नाही, दशांश शून्य, दशांश ठेवला त्याचा शून्य वाढवला, 4 दोन्ही 8, उरले 2, 4 पंचे 25. म्हणून उत्तर किती असणार आहे? 33.25. म्हणून सरासरी किती असणार आहे? 33.25. कळून राहिलं का सर्वाला? कळत असेल? चला पुढच्या प्रश्नावर चला.